तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आणि करण आपण चाललो आहे कोकणच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या भराडी देवीच्या दर्शनाला. होय, आज आंगणेवाडीची जत्रा आहे, पण ट्विस्ट असा आहे की मी आणि करण फक्त दोघंच जत्रेला जात आहोत. चला मग उशीर न करता निघूयात. तर मंडळी, कणकवली पोलीस स्टेशनवर आलो आहे. पहिलं पोटोबा मग विठोबा, तसं बाईकसाठी पहिलं पेट्रोल लागतं आणि त्यानंतर मग टाकी फुल केली आणि मग निघालो पुढच्या प्रवासात. रात्रीचा प्रवास, गार वारा आणि जत्रेची ओढ, हा फील काही वेगळाच असतो. रस्त्यात खूप गाड्या आहेत, ते सगळे येणारे जाणारे दर्शनालाच चालले आहेत. फायनली आपण आंगणेवाडीमध्ये पोहोचलो. पण इकडे येताच एक मोठी ब्रेकिंग न्यूज समजली. अनाऊन्समेंट झाली आहे की नऊ वाजता दर्शनाची रांग बंद होणार आहे आणि आता वाजले आहेत साडेआठ. चला तर मग लवकर निघूयात दर्शनाच्या रांगेत. देवीसाठी ओटी आणलेली ती घेऊन निघालो आम्ही दर्शनाच्या रांगेत. आईच्या गावात एवढी ही गर्दी. आम्ही बरोबर वेळेत रांगेत घुसलो. आता किमान एक तास तरी लागेल देवीच्या दर्शनाला, पण देवीच्या नामघोषाने सगळा थकवा जातोय. एका तासाच्या प्रतीक्षेनंतर फायनली नंबर आला. आतमध्ये शूटिंग अलाउड नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट दर्शन घेऊन बाहेर भेटतो. तर मंडळी, दर्शन झालंय. काय सांगू, मूर्ती बघून इतकं प्रसन्न वाटलंय ना की सगळं सार्थकी लागलंय. पण भावांनो, मगाशी एक गोष्ट झाली. पण भावांनो, जसा मी बाहेर आलो आणि
नाही नाही.
त्यानंतर आम्हाला लागलेली जोरात भूक, पोटात उंदीर वाजत होते. तर आम्ही गेलो एका हॉटेलमध्ये. पण इकडे सीन असा झाला आहे की पंधरा मिनिट झाली, वेटर आमच्या तोंडाकडे बघत होता आणि आम्ही त्याच्या तोंडाकडे बघत होतो. जरी आम्ही त्याला ऑर्डर दिली तरी तो आमच्याकडे लक्ष देत नव्हता. त्याच्यामुळे आम्ही तिथेच पंधरा मिनटं बसून राहिलो आणि त्यानंतर त्या हॉटेलचा मालक स्वतः आला आणि त्याच्यानंतर त्याने आमची ऑर्डर घेतली.
बाद दे येत ना एवढे बोलून. येऊ नको परत.
हय बोल. पाच वर्षांनी कटवडो इलेलो असा, तो आम्ही आता खातो.
भूक लागली, खाऊ.
तर कटवडा खाऊन झाला आणि आम्ही तिथून पैसे देऊन निघालो. एक कटवडा शंभर रुपयाचा होता भावांनो, शंभर रुपये, जो जास्त करून साठ रुपयामध्ये भेटून जातो. तर त्यानंतर आम्ही तर आमचं मन अजून भरलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही गेलो मंचुरियनच्या स्टॉलवर. एक एक प्लेट मंचुरियन आणलं.
लायटर पण संपलो आता यांचो.
अहो, काय सांगू तुमका, थंय गेलो थंय अर्धो तास हय इलो यांनी ऐककच नाही आमचा. काय झालंय, खाण्यापेक्षा वाटते महाग मग ते जपूचे लागतं.
आणि त्याच्यानंतर गेलो गोड पानाच्या स्टॉलवर आणि जेवणाचा शेवट गोड पानाने नाही केला तर काय मजा. त्यानंतर आम्ही थोडा वेळ तिथेच फिरत होतो आम्ही. आणि त्यानंतर जाता जाता ज्यूस पिलं आणि घरी निघालोच होतो आणि तोपर्यंत माझा हात पॅन्टच्या खिशात गेला. तर मला आठवलं की अरे गाडीची चावी गाडीची चावी माझ्या पॅन्टच्या खिशामध्ये नव्हती. मी करणला बोललो की अरे भावा चावी भेटत नाही आहे. तो मला बोलतो की मस्करी करू नको. मग काय, त्याला मी बोललो की अरे भावा खरंच आई शपथ घेऊन सांगतोय की खरंच चावी हरवली आहे. मग काय, गेलो आम्ही थेट गाडीकडे आणि गाडीजवळ जाऊन बघतो तर काय, चावी आम्ही गाडीलाच विसरून आलेलो.
हो ना, आता एक लोचा झालाय, कारण की माझ्या गाडीची चावी माझ्याकडे नाही आहे.
लोचा झालाय.
बघूया आता गाडीला आहे काय, गाडीला आहे असं वाटतं.
पुरी जत्रा फिरून झाली.
आता अर्धवट आलो आम्ही आणि नंतर मी गाडीची चावी बघायला खिशात हात घातला तेव्हा समजलं की खिशात चावी नाही आहे. आता बघूया गाडीच्या तिथे जाऊन बघूया चावी आहे काय. चला बघूया. हे भावांनो, ही बघा चावी गाडीलाच होती आणि आम्ही दोन दोन चार तास जत्रेमध्ये फिरून आलो आणि नंतर आम्हाला समजलं की गाडी चावीलाच राहिली आहे.
फाटून चार, फाटून चार, फाटून चार मित्रांनो, फाटून चार.
तर चला आता आम्ही जातो घरी.
गाडीची चावी जशी भेटली तसाच जीवात जीव आला आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो घरी. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. राधे राधे भावांनो.
नको म्हणून सांग, माका बसचा म्हणून सांग सांगता. बिचारो दमलो, त्याच्यामुळे मध्ये मध्ये दोन दोन मिनिटं रेस्ट घेता.